अल्पवयीन मुलाच्या चेहऱ्यावर सॅनिटायझर फेकून ते पेटवल्याची घटना आता समोर येते आहे. मुंबईमधल्या अंधेरी भागामधली ही सगळी धक्कादायक अशी घटना आहे. एका अल्पवयीन मुलानं दुसऱ्या अल्पवयीन मुलाचा चेहरा पेटवून दिला. त्याच्या चेहऱ्यावर त्याने सॅनिटायझर फेकलेलं होतं. मोबाईलवर व्हिडिओ बघत असताना अंगावर शिंकला आणि त्यामुळे या रागामधून ही सगळी धक्कादायक घटना समोर आलेली दिसते आहे. आणि याविषयी बोलूयात, रिद्धेश हातीम आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रिद्धेश, काय अधिकची माहिती आहे? या मुलाची प्रकृती नेमकी कशी आहे?
नक्कीच आपण पाहिलं तर मुंबईमध्ये व्हिडिओ पाहत असताना अंगावर शिंकला म्हणून अल्पवयीन मुलांनी दुसऱ्या अल्पवयीन मुलाच्या चेहऱ्यावर सॅनिटायझर फेकून पेटून दिल्याची धक्कादायक घटना अंधेरी परिसरात घडली. या घटनेत मुलाचा चेहरा हा विद्रूप झाला असून त्याच्यावर कूपर रुग्णालयात त्याला दाखल करण्यात आले आणि त्याच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत. पीडित हुसेन उमर सोलंकी जो 16 वर्षाचा आहे तो संध्याकाळी बाहेर खेळण्याकरता गेला होता. त्यावेळी DN नगर परिसरातील सपना सोसायटी जवळ एक मुलगा, अल्पवयीन मुलगा ते मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहत असताना हा हुसेन हा तिकडे त्याला भेटण्याकरता गेला, मात्र त्याच वेळी तो शिंकला. तो जो दुसरा मुलगा होता ज्यांनी सॅनिटायझर फेकला तो त्याच्या घरी गेला. तो शर्ट बदलून परत त्या हुसेन जवळ आला आणि त्यानंतर त्यांनी त्याच्या अंगावर सॅनिटायझर फेकलं व लायटरच्या मदतीने ते त्याला तो चेहरा हा जाळण्याचा प्रयत्न केला.
बरं,
या घटनेनंतर जो पीडित मुलगा आहे त्याच्या आजीला संपूर्ण घटनेची माहिती मिळाली आणि त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि सध्या त्याच्यावरती उपचार सुरू आहे. महत्वाचं म्हणजे आता DN नगर पोलिसांनी ही संपूर्ण घटनेची तक्रार नोंदवली असून पोलिसांचा पुढील तपास आहे तो सुरू आहे.
ठीक आहे. अगदी धन्यवाद रिद्धेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
यामिनी.